वारूळवाडी या ठिकाणी असलेले दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगाव येथे सुयोग साम्राज्य या बिल्डिंगमध्ये आलेलं आहे. आता या ठिकाणी काय सोयीसुविधा आहेत, काय उणीवा आहेत, लोकांना काय वाटतंय, या संदर्भात आपण प्रत्यक्षात जाणून घेऊया. या ठिकाणी जी लोक खरेदी विक्री करायला येणार आहेत किंवा इतर काही कामाला येणार आहेत, त्यांच्या संदर्भात प्रत्यक्षात कार्यालय सुरू झाल्यावर नेमक्या काय सुविधा सुरू झाल्यात आपण जाणून घेणार आहोत. आता इथं काही लोक त्या ऑफिसमध्ये जाऊन आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांना नेमका इथला काय अनुभव आला आहे, काय फिलिंग होतंय, त्यांचं इथं काम झालंय का? भाऊ नमस्कार, कुठं गेला होता आपण?
ॲग्रीमेंट करायला.
काय तिथं आहेत सगळ्या सोयी सुविधा?
आहेत.
काय काय जाणवलं?
काय नाही, जरा उशीर लागतोय थोडा. आज पहिला आज शिफ्ट झालंय ना, पहिलाच दिवस आहे त्यांचा.
उशीर लागतो कशामुळे? सगळी यंत्रणा नाही अजून?
नाही, स्लो आहे जरा थोडं.
बाकी पिण्याच्या पाण्याची सोय, बसण्याची सोय?
आहे, बसण्याची पण आहे. वॉशरूमचं काम चाललंय फक्त काम नाही.
वॉशरूमचं काम पूर्ण नाही?
नाही, चालू आहे.
आपण पाहतो इथं आलेले लोक म्हणतायत आजचा पहिला दिवस असल्यामुळे थोडीशी बसण्याची गैरसोय आहे असं म्हणता येणार नाही, असंही म्हणता येणार नाही, परंतु वॉशरूमचं काम चालू आहे असं म्हटलं जातंय. आता ही सगळे लोक इथं बसलीत, आपण जरा यांच्याकडनंही जाणून घेऊया हे नेमकं कशासाठी आलेत. मावशी नमस्कार, तुम्ही कशासाठी आले? इकडे दुय्यम निबंधक ऑफिसमध्ये कुठलं काम घेऊन आलात?
आमचं नाव द्यायचे.
अगोदर ऑफिस कुठे होतं माहिती आहे?
हो, तिकडे होतं. हा.
मग आता इकडं आलंय, काय तिकडे इकडे काय फरक वाटतो?
आम्ही अजून गेलो नाही आतमध्ये, इथेच आहे बाहेर अजून.
अच्छा, बाहेरच आहे. आता आतमध्ये नेमकी काय सुविधा आहे, कशा प्रकारचं लोकांची सोय होते, काही गैरसोय आहे का? आता आजचा पहिला दिवस असल्यामुळं थोडेफार प्रमाणामध्ये जुळवाजुळवला किंवा सेटिंगला वेळ जाऊ शकतो. आपण पाहूया नेमकी त्या ठिकाणी वस्तुस्थिती काय आहे. निबंधक कार्यालय नारायणगावच्या सेलोत इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंगमध्ये आलंय. आज पहिला दिवस आहे, थोड्याफार प्रमाणात गैरसोय होते असं बोललं जातंय. आज तुम्ही इथं आलेलात, तुम्हाला नेमकी काय काय अडचण आली?
माझं आज थोडंसं काम होतं, त्या निमित्ताने आज मी इकडे आलो होतो. तर आज इकडे पहिलाच दिवस आहे आजचा. मी सकाळी तिकडे गेलो, आज सकाळी माहिती पडलं का ऑफिस इकडे शिफ्ट झाले म्हणून.
तिथं काही बोर्ड लावला का कार्यालय शिफ्ट झालं म्हणून?
नाही, तिथे बोर्ड वगैरे नाही दिसला, थोडासा पोलीस बंदोबस्त तिथे दिसला मला. तर मी आज इकडे आलो तर या ठिकाणी त्यांचा सेटअप वगैरे थोडासा बाकी होता. त्यांनी सेटअप केला, त्याच्यानंतर थोडा सर्व्हरचा प्रॉब्लेम होता, तो पण काही कालावधीने झाला चालू. पण थोडंसं सेटअप वगैरे थोडंसं सेट होईपर्यंत थोडा कालावधी जाईल.
ठीक आहे.
आपल्यासोबत एक स्टॅम्प व्हेंडर आहेत, ते वारूळवाडीचे आहेत. हे कार्यालय नारायणगावमध्ये येऊ नये म्हणून गावातील काही लोकांचा विरोध होता. तो विरोध अगदी शेवटच्या क्षणापर्यंत होता. आता कार्यालय इकडं आलेलं आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता कार्यालय इकडं आलंय, योग्य अयोग्य, एक वारुळवाडीकर म्हणून काय प्रतिक्रिया आणि एक स्टॅम्प व्हेंडर म्हणून काय प्रतिक्रिया?
योग्य अयोग्याबाबत तर मी काही बोलू शकत नाही, परंतु <clears throat> जे कार्यालय आहे हे एक पूर्ण तालुक्याचं कार्यालय आहे, दुय्यम निबंधक, की पूर्ण तालुक्यातील लोक.
नाही, जुन्नरला एक कार्यालय आहे ना?
जुन्नरला पण एक कार्यालय आहे, परंतु काय आहे की आज जुन्नर तालुक्यातले कुठलेही रस्ता आपण कुठेही करू शकतो, इव्हन आता पुणे जिल्ह्यात पण करू शकतो. पण ज्यावेळेस एखादा माणूस नागरिक एका कार्यक्रमा कागद करण्यासाठी इथं येतो तर त्याला ज्या बेसिक सुविधा हव्या असतात, म्हणजे बसण्यासाठी जागा, महिलांसाठी असणारी चांगली जागा, वॉशरूमची सुविधा, अपंगांसाठी रॅम्पची सुविधा, ह्या काही गोष्टी ज्या आत्ता यांनी दिलेल्या इथं आहेत, तर नक्कीच जो काय माणूस कागदाला इथं येणार आहे तर त्याला ह्या सगळ्या सुविधा भेटल्यामुळं जो काय कागद करायचा आहे त्याच्यासाठी त्याला त्या सर्व सोयी सुविधांनी युक्त असं ते कार्यालय दिसणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच जर जे कोणी येतील, मला नाही वाटत असं कोणी म्हणेल की चुकीच्या ठिकाणी आलेलं आहे किंवा लोकांना इथं सुविधा देण्यात आल्या नाही, की ज्या तिकडं सुविधांचा अभाव होता त्या सगळ्या सुविधा ह्या नवीन कार्यालयामध्ये देण्यात आलेल्या आहेत.
तुम्ही एक वारुळवाडीकर आहात.
बरोबर.
तुमच्या वारुळवाडीकरांचा विरोध होता की हे कार्यालय वारुळवाडीलाच राहावं, नारायणगावामध्ये नको. तर वारुळवाडीकर म्हणून तुमची काय भूमिका?
नाही, नक्कीच वारुवाडीकरांच्या जो काही त्यांचं आंदोलन होतं त्याच्यामध्ये मी नक्कीच सहभागी होतो. प्रत्येकाला वाटलं पाहिजे होतं, म्हणजे प्रत्येक गावकरी म्हणून प्रत्येकाला वाटतं की हे कार्यालय आपल्या ठिकाणी असावं, परंतु कसं होतं की शेवटी हा सगळा वरिष्ठांचा आदेश असतो, म्हणजे IGR असतील, JDR असतील, की त्यांनी काय आता वरच्या वरिष्ठ लेवलवरती काय निर्णय झाले हे आपल्याला इथं ग्राउंडवर बसून कळत नाही. तर कदाचित जे निर्णय घेणारे अधिकारी ते IAS लेवलचे अधिकारी आहेत, आपल्यासारख्यांचं काम नाही. तर त्यांनी जे अधिकाऱ्यांनी निर्णय घेतले ते कदाचित योग्यच असणार आहेत.
आता बिल्डरच्या खाजगी जागेमध्ये कार्यालय आणलं अशी ओरड होते.
हे बघा, आता बिल्डरच्या खाजगी जागेमध्ये ऑफिस आलं तर ऑफिसला 2000 स्क्वेअर फूट जागा आजपर्यंत कोणत्या बिल्डरने दिली का? पहिली गोष्ट हा आहे. ही समजा ह्या जमीन मालकांनी की त्यांच्या मुलाच्या स्मरणार्थ बाबा इथं ऑफिसला जागा द्यायची असं त्यांनी ठरवलेलं होतं, तर त्यांनी ते तेवढं दाखवलं की आम्ही ही जागा देतो. आजपर्यंत जर ही कोणी जर ह्याच्या आधी समजा जर दुसऱ्या कोणत्या बिल्डरने दिलं असतं कदाचित ऑफिस तिकडे सुद्धा गेलं असतं, इथं नाही तर कुणी पण नेलं असतं.
सरकार जागा उपलब्ध करू शकत नाही किंवा स्वतःची जागा निर्माण करू शकत नाही, हे सरकारचं कुठेतरी अपयश असं वाटत नाही?
असं नाही आहे की सरकार जागा उपलब्ध करून देऊ शकत नाही. काय होतं की दोन गोष्टी आहेत वाणी साहेब ह्याच्यामध्ये.
ज्यावेळेस सरकारला जागा उपलब्ध करून द्यावी लागते त्यावेळेस सरकारला त्याच्यावरती फंड्स टाकावे लागतात. आज आपण जर जुन्नर रजिस्टर ऑफिसचं पाहिलं, सरकारी जागा तिथं बरेच मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या ठिकाणी रजिस्टर ऑफिस बांधण्यासाठी जवळपास 1.75 कोटी रुपयाचा शासनाला खर्च करावा लागला, त्याचं आपल्याकडे पत्र पण आहे. तर हा शासनाला खर्च न करता शासनाने शासनाची जमिनीची बाजू काय पाहिली की आम्हाला नाममात्र 1 रुपयामध्ये इथे जागा भेटते, सर्व ज्या सुविधा पाहिजे, तळमजल्यावरती जागा पाहिजे, ती जागा इथं भेटलेली आहे. मग जर शासनाला एवढ्या सुविधा भेटतात आणि ते सुद्धा खर्च न करता, तर काय हरकत आहे शासनाने, म्हणजे शासनाने सुद्धा स्वतःचा स्वार्थच पाहून ऑफिस हे खाजगी बिल्डरच्या जागेमध्ये किंवा खाजगी जागेमध्ये दिलेलं आहे. परंतु खाजगी जागा जरी दिली असली तरी ती जागा आता ही आजपासून शासनाची झालेली आहे, ती कोणत्याही खाजगी मालकाची झालेली नाही. इथून पुढे 100 वर्ष ही जागा शासनाच्या नावाने राहणार आहे.
भविष्य काळामध्ये इतरही कोणी असं म्हणालं की बाबा शासनाकडे जागा नाही, कार्यालय आम्ही बांधून देतो, तर मग हे कितपत योग्य राहील भविष्य काळासाठी?
आता साहेब हे तर तसं 99 वर्षासाठी झालेलं आहे, आता इथून पुढे 100 वर्ष तर काय
नाही, इतर कार्यालय जे आहे, समजा आता वन विभाग असेल किंवा इतर वेगवेगळे कार्यालय जे आहेत तिथली इमारत गळायला लागली किंवा आता कृषी विभागाची नारायणगावला, जुन्नरला, बेल्हेला कार्यालय आहेत, ते आता गळायला लागलीत.
बरोबर बरोबर,
उद्या जर असं एखादा व्यक्ती कोण म्हणाला की मी माझ्या हद्दीमध्ये कार्यालय ते करतो आणि त्याचं
नक्कीच काय हरकत आहे करायला, हरकत नाही ना. जर शासनाला जागा किंवा येणाऱ्या लोकांसाठी जर चांगल्या सुविधा भेटत असतील, कार्यालय चांगलं होत असेल आणि जर जुनी जागा जर मोडकळीस आलेली असेल तर एखाद्या कोणी खाजगी माणसाने जरी सांगितलं की बा आम्ही शासनाला ही जागा देतो एवढ्या एवढ्या वर्षासाठी नाममात्र 1 रुपयावरती, त्याला जर पटत असेल, त्याला जर योग्य वाटत असेल तर शासनाला त्यावेळेस जे काही अधिकारी असतील संबंधित अधिकारी त्या लोकांनी निर्णय घेऊन करायला हरकत नाही.
आता तिथे तुम्ही जाऊन आला असाल, काय उणीवा जाणवल्या किंवा काय पूर्ण आहे?
नाही, मी आत्ता जस्ट तुमच्या समोरच इथं आलेलो आहे, मी अजून गेलेलो नाहीये. परंतु मी जे काय पाहतोय म्हणजे मला नाही वाटत की काही ठीक आहे, समजा आजच रजिस्टर ऑफिस चालू झालं, उन्नीस पहिलाच दिवस आहे, थोड्याफार काही ना काहीतरी त्रुटी आढळतील किंवा इथं जी काही येणारी लोक आहेत ती लोक सांगतील की आम्हाला ह्या ह्या गुन्हे इथं जाणवल्यात, तर कदाचित ही जी लोक आहेत ज्यांनी आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यात त्याच्यामध्ये ते थोडंसं नक्कीच ओव्हरकम करून घेतील.
पहिला दिवस. दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगावच्या हद्दीमध्ये आल्यामुळे आणि आजचा पहिला दिवस असल्यामुळे काही गैरसोयी निश्चित जाणवणार आहेत. आता प्रत्यक्षात आतमध्ये काय काय सुविधा आहेत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांना काय वाटतंय, अधिकारी काय म्हणतायत आणि जे बिल्डर आहेत आपण त्यांनाही भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. पण एक वास्तव मान्य करावं लागेल की ज्या ठिकाणी कार्यालय सुरू झालेलं आहे ही जागा मोठी आहे, विशेष म्हणजे याला अवघं 1 रुपयाचं भाडं आहे. ज्या बाकीच्या सोयी सुविधा आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण आता पाठीमागं पाहतोय, जर असे अपंग व्यक्ती वगैरे असेल तर याच्यावरनं ते जाऊ शकतात. तिथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
आता राहिला प्रश्न नेटचा प्रश्न किंवा सर्व्हरचा प्रश्न, तर हा टेक्निकल प्रश्न आहे, तो सुटू शकतो. आता पाहूया आतमध्ये काय उणीवा आहेत आणि काय सोयी सुविधा आहेत. वारूळवाडीचं दुय्यम निबंधक कार्यालय ज्या ठिकाणी नारायणगावमध्ये आलेलं आहे, हे सुयोग साम्राज्य नावाची बिल्डिंग आहे. आज इथं कार्यालय सुरू झालंय, आतमध्ये कामकाज सुरू आहे. या ठिकाणी लोक बाहेर बसलेले आहेत. आता इथं बाकडे टाकण्यात आलेले आहेत, लोकांची सोय आहे. पाठीमागचे जे गाळे आहेत, ठीक आहे, आता ते आज ना उद्या गाळे चालू होतील. कदाचित थोडीशी आपल्याला ही बैठक व्यवस्था बाजूला करावी लागेल, परंतु तुर्ता तुर्त इथं लोकांची सोय बऱ्यापैकी आहे असं प्रथम दर्शनी दिसतंय. इथं पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कदाचित वारूळवाडीकरांचा जो काही थोडाफार संघर्ष होता काही वाढायला नको किंवा येथील कर्मचाऱ्यांना संरक्षण म्हणून पोलीस बंदोबस्त असू शकतो. इथं काही मंडळी या ठिकाणी खरेदी विक्रीला किंवा इतर कामाला आले असतील तर आपण जाणून घेऊया हे कार्यालय इथं आल्यामुळं काय तुमच्या भावना, योग्य अयोग्य, सोयी सुविधायुक्त सगळं आहे का आणि तुम्ही समाधानी आहे का?
हो आहे, सगळं व्यवस्थित आहे.
काय नाव तुमचं?
साहिल गागरे.
तुम्ही कुठून आले?
मी आहे फाट्यावरून.
आले पटावून. इथं काय काम घेऊन आले?
इथं दस्त करायचं आहे आपलं एक, त्याच्यासाठी आलेलो आहे.
इथे काही अडचण नाही?
काहीच अडचण नाही.
बरोबर. या ठिकाणी कुठलीही गैरसोय नाही असं सांगितलं जाते. भाऊ, तुम्ही कुठून आलात?
आळेफाटा.
काय काम घेऊन आलात?
दस्ताचं काम आहे आपलं.
आता वारूळवाडीला ज्यावेळेस ऑफिस होतं तिथं काय गैरसोय असायच्या आणि इथल्या कुठल्या सोयी उपलब्ध झाल्या?
तिथे पार्किंगची खूप मोठी समस्या होती. इथे पार्किंगची व्यवस्था आहे, जागा आहे प्रशस्त, उभे राहण्यासाठी जागा आहे. ऑफिस जुनं होतं, इथं ऑफिस नवीन आहे.
आता अशी टीका केली जाते वारूळवाडीकरांची किंवा बिल्डरच्या खाजगी जागेत कार्यालय झालं. काय खाजगी जागेत होऊ नाही तर कुठे होऊ, सामान्य माणसाला सोय झाली, लोकांचा प्रश्न सुटतो. तुम्हाला काय वाटतं?
यो झालं ते योग्य झालं. इथं लोकांना ज्या समस्या होत्या त्यांचं निवारण झालेलं आहे या ठिकाणी. थोडक्यात बोलायचं गेलं तर तक्रार नाही काही.
म्हणजे काही तक्रार नाही, सगळ्या सोयी आहेत, शौचालय आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था आहे, पाठीमागे गाळ्यांच्या पुढे व्यवस्था केलेली आहे.
आहे. आहे. आहे. आहे.
पुढे ज्यावेळेस गाळे चालू होतील त्यावेळेस पर्यायी जागा कदाचित सेंटरला करतील, हरकत नाही. आता इतरही काही मंडळी आपल्या सोबत आहेत, आपण जरा त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. या ठिकाणी जे कार्यालय सुरू झालंय या कार्यालयासंदर्भामध्ये इथल्या आलेल्या लोकांना का वाटतंय, तिकडच्यापेक्षा इथं काही फरक जाणवतोय का किंवा तिकडे योग्य होतं? सर, तुम्ही काय सांगाल? तर नारायणगावचं वारूळवाडीचं ऑफिस नारायणगावला आलेलं आहे, तुमच्या काय भावना, तुम्हाला बोलता येतं?
नाही, मला नाही काय बोलत.
तुमचं नाव काय? नाव?
अविनाश.
कुठून आले?
गुंजावाडी.
काय खरेदी खताला आले?
हो, काम आहे माझं त्याच्यानंतर.
मग आता फक्त एवढाच प्रश्न आहे, तिकडची जागा इकडची जागा काय फरक वाटला?
नाही, इकडे चांगलं ते केलं जागेपेक्षा.
इकडे चांगली, एवढंच आपल्याला समजून घ्यायचं होतं. शेवटी आपण कोणाची बाजू घेत नाही, आपल्याला ना बिल्डरची बाजू घ्यायची ना वारूळवाडीकरांना विरोध दर्शवायचा. आज या ठिकाणी कार्यालय सुरू झालं असल्यामुळं लोक या ठिकाणी येत आहेत. आपलं बैठक व्यवस्था चांगली आहे. आता इथं सगळं नियोजन सुरू आहे. थोडेफार प्रमाणामध्ये सॉफ्टवेअरचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. जागा मोठी आहे, इथं स्टॅम्प व्हेंडर सुद्धा त्यांच्या संपर्कामध्ये येत आहेत. इथं स्वतंत्र सही शिक्के घेण्यासाठीची व्यवस्था आहे. लोकांची त्या मानाने चांगली व्यवस्था आहे. त्याचबरोबर इथं आतमध्ये सुद्धा मोकळी जागा आहे, या ठिकाणी लोक आतमध्ये बसू शकतात. आता मगाशी कोणतरी म्हणालं की शौचालयाची गैरसोय आहे. आता ते असेल नसेल माहीत नाही, आपण कोणाकडे तरी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण विचारूया इथल्या कर्मचाऱ्यांना. भाऊ नमस्कार, तुम्ही इथं काय म्हणून आहे,
मी इथं
कुठल्या पोस्टवर आहे?
पोस्टवर नाही.
मी इथे यांना असिस्टंट आहे, बरं, कामावर आहे.
हां, कामावर.
आता मला एक सांगा, या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे का?
हो, आहे.
काही गैरसोय नाही. मगाशी जे आपल्याला कोणतरी बाहेर म्हणालं की शौचालयाचा किरकोळ प्रॉब्लेम आहे, परंतु तशी परिस्थिती नाही असं सांगितलं जाते. भाऊ तुम्ही काय सांगाल, आज वारूळवाडी या ठिकाणचं जे दुय्यम निबंधक कार्यालय आहे नारायणगावच्या प्रशस्त जागेमध्ये आलेलं आहे, तुम्ही समाधानी आहात का काही सूचना आहे?
नाही, एकदम छान झालं, मग प्रशस्त आहे एकदम, चांगली जागा आहे इथं.
खूप छान आहे.
तिथं रस्त्यावर जागा नव्हती, क्रॉसिंग करताना अपघात व्हायचे, छोटे छोटे मोठे अपघात व्हायचे, तिथे तिकडून इकडे यायला लागायचं.
पार्किंगची गैरसोय,
तिथे एकदम सगळं जागेवर एका जागेवर सगळं.
इथं कुठली गैरसोय नाही. आता या ठिकाणी मगाशी सांगण्यात येत होतं की इथं नेटचा प्रॉब्लेम आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, तो जर आपण विचारण्याचा प्रयत्न करूया का इथं काय टेक्निकल अडचणी आहेत का? साहेब मगाशी बाहेर लोकांनी असं सांगितलं की इथं सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, तर सर्व्हरचा प्रॉब्लेम दूर झालाय का?
हो सर, झालाय.
म्हणजे आता व्यवस्थित चालू आहे. वारूळवाडी या ठिकाणचं कार्यालय नारायणगावच्या या मोकळ्या जागेत आल्यानंतर सध्या तरी इथं कुठलाही प्रॉब्लेम नाही असं लोक बोलतायत. आता जी वारुळवाडीकर स्थानिक मंडळी किंवा बिल्डर यांच्या संदर्भात जो काही विषय असेल तो त्यांचा त्यांनी पाहावा, परंतु या ठिकाणी जी लोक येतात ती लोक समाधान व्यक्त करतात. बसण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, इथं कुठलीही अडचण नाही असं सांगितलं जात आहे. सर तुम्ही आता इथे कागद करायला आलात, जे काही काम असेल ते तिकडच्या कार्यालयाला कधी भेट दिली?
हा, त्या कार्यालय एकदम काय सुविधा अजिबात नव्हती, बसण्याची पण व्यवस्था नव्हती आणि थोडी जरी गर्दी झाली तरी असं वाटायचं की ती जत्रा भरली आहे. आता इथे आल्यानंतर वाटायचं.
थोडं कोंडवाडा वाटायचं, कोंडवाडा.
हा, आणि म्हणजे तुम्हाला टॉयलेट बाथरूमची तर अजिबातच सोय नव्हती, कोणी रस्त्यावर किंवा काही हे करायचं.
इथे ती सुविधा आहे.
इथे ती सुविधा आहे, थोडं काम चालू आहे, अजून कंप्लीट झाली नाही, पण पूर्ण पूर्ण नाही, इकडच्या शौचालयाचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, पण ते 1-2 दिवसात होईल, कारण काम प्रगतीपथावर आहे तसं.
शौचालयाचं काम पूर्ण नाही का? होईल, एक दोन दिवसामध्ये होईल. प्रेक्षको, ही बातमी करण्यामागचा हेतू एवढाच आहे की वारूळवाडीकर आणि संबंधित बिल्डर यांच्या संदर्भात सध्या जे काही सुरू होतं गेले काही दिवस हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. काल संध्याकाळी हे कार्यालय या ठिकाणी आलं, पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला. त्या ठिकाणी आजचं दप्तर जे आणलं ते सुद्धा पोलीस बंदोबस्तामध्ये आणलेलं आहे. इथं जी लोक आलेली आहेत ही लोक अतिशय समाधान व्यक्त करतात. शौचालयाचं काम किरकोळ बाकी आहे असं म्हटलं जातं, ते एक दोन दिवसामध्ये मार्गी लागेल. ह्या लोकांची चांगली सोय होते. या ठिकाणी आलेली लोक समाधान व्यक्त करतात, हे मात्र वास्तव आहे. वाडी या ठिकाणी असलेलं दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगावच्या जागेमध्ये आलेलं आहे. या ठिकाणच्या कामकाजाला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. अर्चना पाकळे यांची तब्येत म्हणजे ज्या दुय्यम निबंधक होत्या कालच्या त्या गोंधळामुळे त्यांची तब्येत बिघडलेली होती, त्या दवाखान्यामध्ये गेल्या होत्या. नंतर 5:30च्या सुमारास त्या या ठिकाणी आल्या. त्यांनी कार्यालय सुरू केलेलं आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यालय सुरू झालेलं आहे. परंतु त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे दुसऱ्या ऑफिसर यांनी इथं चार्ज घेतलेला आहे. सर, तुमचं प्रथमतः अभिनंदन. या ठिकाणी जे कार्यालय सुरू झालंय, काय उणीवा जाणवतात, तुम्ही काय सांगाल?
उणीव याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नाही आहे. सगळं प्रशस्त आहे, सगळ्या सुविधा आहेत. मोठा हॉल आहे, रेकॉर्ड रूम आहे. जे शासनाचं प्रमाणक आहे 2000 स्क्वेअर फूट, त्याच्यापेक्षा जास्त मोठं ऑफिस आहे. आतमध्ये याची वॉशरूमच्या सुविधा आहेत, महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी वेगळं आहे आणि प्रशस्त अशी वेटिंग रूम आहे. जे लोक येतात दिवसभर दस्त नोंदणीसाठी त्यांना बसण्याची व्यवस्था चांगली आहे. सगळ्या सुविधा चांगल्या आहेत एकंदरीत.
आता इथल्या पाकळे मॅडम कुठे गेल्या?
पाकळे मॅडमची तब्येत ठीक नाही आहे, त्या वैद्यकीय रजेवर आहेत.
किती दिवस रजेवर?
आता त्यांची तब्येत ठीक होईपर्यंत त्या रजेवरच आहेत. त्यांचा तसा अर्ज आहे ऑफिसला की तब्येत ठीक नसल्यामुळे त्या येऊ शकत.
तुमचं काय आडनाव?
भोसले, शत्रुघ्न भोसले.
आता तुम्ही इथे किती दिवस काय माहित नाही.
काय सांगू शकत मॅडम जोपर्यंत येत नाही आहेत तोपर्यंत प्रभारी दुय्यम निबंधक म्हणून मी काम करेन.
प्रभारी दुय्यम निबंधक म्हणून भोसले नावाचे अधिकारी या ठिकाणी काम करतायत. नारायणगावच्या या सुयोग साम्राज्य बिल्डिंगमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय सुरू झाल्यामुळे आणि इथं प्रशस्त जागा उपलब्ध झाल्यामुळे लोक सुद्धा समाधान व्यक्त करतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.